नमस्कार, प्रमी मी प्रमिला Zambare. तर मी आज चिकनची भाजी करणार आहे. तर मी एक दीड किलो चिकन आणलं होतं, त्यातलं मी थोडंसं साईडला काढून घेतलेलं आहे हे सुक्कं बनवण्यासाठी. तर हे कच्चंच आहे, फक्त दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावर मी एक अर्धा चमचा हळद टाकून घेतले. आणि हे जे मसाला घेतलाय मी ह्या चिकनसाठी, तर हे खोबरं घेतलंय, थोडंसं तीळ आहे, एक कांदा आहे, कोथिंबीर आहे, पानपत्री, तसलं फुल आहे, ह्या फुलातलं बी ही काढून घेतले तुम्ही, शहाजिरी घेतली, दालचिनी थोडी घेतली, लसूण आहे, अद्रक आहे. तर आणि इथं एक टमाटे घेतले घेतले मी प्लेटमध्ये. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगोदर. त्यासाठी अगोदर मी खोबरं भाजून घेते. थोडं तेल ओतते मी ह्याला. तर बघा आता खोबरं चांगलं लाल झालेलं आहे. तर मी ह्याला एका ताटात काढून घेते. आणि आता ह्यातच मी कांदा टाकून घेते. कांदा पण आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. आता कांद्याबरोबरच हे सगळं मसाले मी टाकून घेते. यात शहाजिरी पण टाकते, तीळ पण भाजून निघते ह्याच्याबरोबर मसाल्याबरोबर. तर आता ही कांदा लसूण सगळा मसाला ह्यात तेल टाकलं होतं थोडं मी भाजलाय. आता ह्यातच हे टमाटर पण टाकून घेणार आहे. का तर टमाट्याच्या पाण्यामुळं काय सुद्धा भाजलं जात नाही चांगलं, म्हणून नंतर मी टमाटर उशिरा टाकलंय. आता ह्यात जे टमाट्यात पाणी असते त्याच्यामुळं आवाज येतोय की पाणी आटल्यानंतर मग आपण वाटायला घेऊया. तर आता भाजून झाले हे सगळं मी एका ताटामध्ये मिश्रण काढून घेते. आणि काढल्यानंतर मी बारीक त्या भांड्यामध्ये सगळं बारीक करून घेणार आहे. ह्यात ही कोथिंबीर मिक्स करून बारीक करणार आहे. तर बघा असं मी मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून बारीक केलंय, का तर पाणी ओतून बारीक केल्यानंतर कुठंही थोडा तुकडाही खोबऱ्याचा राहत नाही, म्हणून थोडंसंच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतलं तर आटलं जात नाही. तर मी गॅसवर कढई ठेवले, त्या कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. हे जे बारीक केलेलं मिश्रण आहे सगळं मी तेलामध्ये टाकून घेणार आहे.
आता ह्याला तेलामध्ये चांगलं तळून द्यायचं आपल्याला. बघा मसाला छान असा तळलेला आहे. तर आपण ह्यात आता लाल चटणी टाकून घेते मी एक चमचा, काळं तिखट एक चमचा टाकते, एक थोडीशी धने पावडर आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला आणि चिकनचा मसाल्याची एक पुडी टाकून घेते ह्यात. आणि नंतर ह्याच्यावर जे हळद मीठ लावून ठेवले मी चिकन, हे त्याच्यावर टाकून घेणार आहे. आता ह्याच्यावर मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मी पहिलं चिकनला थोडंसं मीठ टाकलं होतं, आता थोडं अजून टाकून घेतले. हे आता सगळं मिक्स करायचं आपल्याला. आता मिक्स करून झालेलं आहे. मी ह्याला झाकून ठेवणार आहे, आता पाणी ओतत नाही. तर बघा तेल आणि मिठामुळे ह्याचं थोडंसं पाणी झालेलं आहे. मी एक थेंबही पाणी ह्यात ओतलेलं नाही. चांगलं वीस मिनिटं बारीक गॅसवर मी ह्याला शिजू दिलेलं आहे. तर चिकन बघा, आता मी तुम्हाला हात लावून दाखवत नाही, पण असं शिजलेलं आहे. गरम असल्यामुळं गॅस चालू आहे. ह्याच्यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. अशा पद्धतीने मी ही चिकन बनवले. आणि चिकन एक शिट्टी घेऊन ती भाजी केलेली वेगळी लागते चव, आणि ही ह्याचे चिकनच न कच्चं चिकन शिजवलेलं ह्याची टेस्ट वेगळीच लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.